हॅलो, नमस्कार मित्रांनो. जर तुम्हाला सुद्धा यूट्यूबकडनं पैसे कमवायचे आहेत, जर तुम्हाला सुद्धा यूट्यूब कशा प्रकारे पैसे देतो, यूट्यूब कशासाठी पैसे देतो हे जर तुम्हाला माहीत करायचं असेल आणि आपल्याला त्यासाठी काय काय करावं लागतं, यूट्यूब आपल्याला जे पे पैसे देतं ते आपल्या अकाउंटमध्ये कसं येतं, तर ते स्टेप बाय स्टेप सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आणि सगळ्यात आधी तुम्हाला जर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा व्हिडिओला. तर सगळ्यात पहिले तुम्ही बघितलं असेल की आपण जेव्हा यूट्यूब ओपन करतो, एखादा व्हिडिओ आपण ओपन करतो यूट्यूबवरती, तेव्हा सुरुवातीला तुम्हाला ॲड दिसते, बरोबर? ती ॲड जी आपल्याला दिसते ना, त्या ॲडचे पैसे यूट्यूब आपल्याला देतं, बरोबर? आता तुम्ही बघता की कधी कधी मध्ये ॲड येते, सुरुवातीला ॲड येते, शेवटी ॲड येते, तर त्या सगळ्या ॲड्सचे पैसे यूट्यूब आपल्याला देते. आता ते पैसे आपण कसे आपल्या कमवू शकतो, तर त्यासाठी जेव्हा तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करता एखादा, म्हणजे तुमचं समजा चॅनल आहे यूट्यूबवरती आणि जेव्हा तुम्ही त्याच्यावरती you video upload करता आणि जेव्हा तुमच्या चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण होतो, त्यानंतर जेव्हा तुमचं चॅनल मोनोटाईज होतं तेव्हा यूट्यूबकडनं तुम्हाला ते पैसे यायला सुरुवात होतात. आता तुम्ही म्हणाल की सबस्क्रायबर म्हणजे काय, वॉच टाईम म्हणजे काय, तर कसा पूर्ण करायचा, कधी पूर्ण करायचा, किती वेळ लागतो, तर ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की जेव्हा तुम्ही तुमचं चॅनल ओपन करता आणि जेव्हा तुम्ही तुमच्या चॅनलवरती व्हिडिओ टाकायला सुरुवात करता, तर आधी सगळ्यात आधी सबस्क्रायबर म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगते. सबस्क्रायबर म्हणजे काय, जसं तुम्ही इंस्टाग्रामवर बघता की आपण तुम्ही एखादा व्हिडिओ बघता, त्याच्यावरती मग तुम्ही फॉलो करता, त्या ज्याचं तो व्हिडिओ आहे त्याला जेव्हा फॉलो करता तो फॉलोअर्स जसं आहे तिकडे फॉलो करतात, तसंच यूट्यूब चॅनलवरती जेव्हा तुम्हाला कोणी फॉलो करतो त्यालाच सबस्क्रायबर असं म्हटलं जातं. तर ते हजार सबस्क्रायबर होणं तुमचं गरजेचं असतं. आणि वॉच टाईम म्हणजे काय, तर वॉच टाईम याचा अर्थ असा आहे की फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादा व्हिडिओ बघताय किंवा तुम्ही एखादा व्हिडिओ टाकलाय, तो समजा सहा मिनिटांचा तुमचा व्हिडिओ आहे आणि तो सहा मिनिटांचा व्हिडिओ जेव्हा एक दहा लोक दहा लोक जेव्हा तुमचा तो सहा मिनिटांचा व्हिडिओ पूर्ण बघतात तेव्हा तिथे तुम्हाला साठ मिनटं मिळतात, बरोबर? तर ते साठ मिनटं जेव्हा तुम्हाला पूर्ण मिळतात तेव्हा तुमचा एक तासाचा वॉच टाईम तिथे पूर्ण होतो. तर असे तुम्हाला चार हजार वॉच टाईम पूर्ण करावा लागतो, ठीक आहे. आणि जेव्हा तुमचं एक हजार सबस्क्रायबर सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण होतो तेव्हा तुमचं चॅनल मोनोटाईज होतं. आता तुम्ही म्हणाल की मग ते कसं पूर्ण करायचं, तर ते कसं पूर्ण करायचं, तर त्यासाठी तुम्हाला रेग्युलर तुमच्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं असतं. जेव्हा तुम्ही कंटिन्यू तुमच्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहता, व्हिडिओ टाकता, तेव्हा तुमचं ते सबस्क्रायबर तिथे पूर्ण होतात. आता तुम्ही म्हणाल की वॉच टाईम कसा पूर्ण करायचा, तर वॉच टाईम जसं मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्ही Long video टाकले तर तसा तुम्ही एक वॉच टाईम पूर्ण करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही लाईव्ह स्ट्रीम घेतली तर लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमाने तुम्ही तुमचा वॉच टाईम कंप्लीट करू शकता. चार हजार वॉच टाईम होणं गरजेचं असतं. आता त्यानंतर काय करायचं, त्यानंतरची प्रोसेस काय आहे? एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतर तुम्ही यूट्यूब पार्टनर प्रोग्रामला जॉईन करू शकता, म्हणजेच तुमचं चॅनल मोनोटाईज होतं त्यावेळेस. आता हे जे आहे एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम हा तुम्हाला बारा महिन्यामध्ये पूर्ण करायचा असतो. आता तुम्ही म्हणाल की बारा महिन्यामध्ये पूर्ण नाही झाला तर मग काय, त्यानंतर काय करायचं, नाहीच झालं तर काय करायचं, तर त्या सगळ्यांचं सोल्युशन तुम्हाला मी या व्हिडिओमधनं देणार आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे, पण त्यासाठी तुम्ही आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. का जसं मी तुम्हाला म्हटलं की वॉच टाईमसाठी लाईव्ह स्ट्रीम घेणं गरजेचं असतं. लाईव्ह स्ट्रीम तुम्ही जेवढी जास्त घ्याल तेवढं तुमचा वॉच टाईम लवकरात लवकर पूर्ण होतो. आणि हा जो वॉच टाईम आहे, आता तुम्ही म्हणाल की लाईव्ह स्ट्रीम कधी घ्यायची, केव्हा घ्यायची, किती वेळ घ्यायची, असा काही त्याचा क्रायटेरिया आहे का, तर तसं काही नाही. यूट्यूब तुम्हाला सांगतं की तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकता, पाहिजे तेवढा वेळ तुम्ही लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकता. एक तास, दोन तास, अर्धा तास, वीस मिनटं, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही तुमची लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकता. तर अशा प्रकारे याच्याही आणखीन मी तुम्हाला माझ्या वेगवेगळ्या म्हणजे याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर यासाठी तुम्ही माझ्या चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.